तर आपण आलोय वरंध या गावी आणि आपल्या सोबत आहेत YASHWANT POKHALE. तर ते त्यांच्यासोबत झालेला जो अनुभव आहे आणि ज्या घटना त्यांच्यासोबत घडलेल्या आहेत त्या आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर अ, जाऊ नका, बघत राहा sonu ki story. यशवंतजी, बोला तुम्ही, काय तुमच्यासोबत अनुभव घडले ते जरा अ, आमच्यासोबत शेअर करा.
बोला. हा, भूतांच्या बद्दल का?
हा, भूतांच्याच बद्दल, कारण आमच्या चॅनलचंच नाव आहे sonu ki story horror. याच्यामध्ये फक्त भूतांच्या गोष्टी असतात आणि दैवी पण तुम्ही सांगू शकता.
ठीक आहे.
म्हणजे ज्या लोकांना त्यांच्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे, पण त्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि अजून पुढे पण होतात आणि आज पण आहेत.
नाही, भूत आहे. भूत आमच्या म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी असं अ, थोडंसं अ, आमच्या शेतामध्ये जात असताना आमच्या इकडे एक भूतोबाचा एरिया म्हणूनच आहे.
नावच आहे भूतोबाचा एरिया.
त्याचं नावच आहे की वरणमध्ये भूतोबाचा एरिया एक नाव आहे आणि आहेच ते.
हां.
त्या एरियामध्ये अ, त्याचं काय अ, तिकडं जायचं म्हटल्यावर त्याच्या एरियामध्ये त्याला थोडंसं काय दिलं नाही की तुम्ही आता नवीन आहात, तुम्ही तर तिकडं जाणार पण नाहीत, अजूनही तुम्हाला म्हणजे कोणी आणा त्या एरियात गेलं तर तुम्ही बाहेर निघणार नाहीत.
हम्म. ओके. हम्म.
जर त्याचं नाव घेतलं तर तुम्ही बाहेर निघणार आहेत आणि नाव नाही घेतलं तर तुमच्या राशीत असलं तर तुम्हाला बाहेरही निघून देणार नाहीत.
तरच आहे.
तर आम्ही असंच एकदा अं, म्हणजे अं, गेलो गेलो असं रात्रीचं थोडं आम्हाला म्हणजे फिरण्याचा पण शौक आहे, थोडं आमची शेती असते, शेतीला भुईमुंग वगैरे असतं, तर थोडी डुकरं वगैरे असं काढत काढत आम्ही गेलो तिकडं त्या एरियामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
एरियामध्ये गेलं तर अं, तिकडं असं म्हणजे अं, म- कुत्रे आमच्या बरोबर होते.
हम्म.
कुत्री बरोबर असताना एक मोठं असं झाड आमच्या पुढं होतं. त्या झाडाच्या समोर ती म्हणजे त्या झाडावर एकदम झाड हलत होतं, कुत्री खालनं भुंकत होती, पण झाडावर काय हेच काय समजत नव्हतं.
हा.
आणि आम्ही म्हणजे सर्व अं, मुलं होती, म्हणजे पाच सहा पोरं पण माझ्याबरोबर होते.
हम्म.
असं बघितलं तर झाड हलायचं बंद नाही, पण आमची पण डॅरिंग होईना की झाडाच्या पुढं जायची. वर तर काय दिसत नाही, पण झाड बुंद्यापासून हलतंय.
झाड हलतंय.
अं, थोडंसं आम्ही मागं पुढं मागं पुढं, कुत्री पण अं, पुढं जायचीत मागं पळायचीत, कुत्री पुढं जायचीत मागं पळायचीत. असं करून करून आमची पण डॅरिंग होईना, आम्ही पुढं गेलो मागं गेलो, परत रिटर्न आलो. परत अं, दुसऱ्या वेळी आम्ही अं, एकदा घावरदांच्या इलाक्यातमध्ये गेलो. तिकडं पण देवस्थान आहे, असं देवस्थानच आहे, म्हणजे इकडं काय अशा गोष्टी होत नाहीत.
हम्म.
पण तरी पण आम्ही तो इलाका सोडून अं, जरा दुसऱ्या म्हणजे झोली साईडला गेल्यावर तिकडं पण आम्हाला एकदा असं म्हणजे समोरच अशी जात असताना म्हणजे असे पुढ्यातच उभी राहिली एक बाई.
अचानक.
पुढ्यात उभी राहिली आणि आम्ही याला म्हटलं रानामध्ये बाई कुठून आली आणि आमच्या पुढं नाही मागं नाही, खूप मोठं जंगल आहे, ते जंगलामध्ये बाई.
हां.
आम्ही तिला विचारलं तुम्ही कुठनं इकडून आलात काय, सुन्याबावरून आलात का पारमाचीवरून आलात?
हं, हं.
तर नाही म्हणली, मी अशीच फिरते जंगलात. जंगलात फिरते म्हणजे काय, हे नक्की काय जंगलात फिरते म्हणजे?
हं.
तर म्हटलं मी अशी फिरती बाई आहे. फिरती बाई म्हटलं हे थोडे म्हटलं हे बाहेर आहे म्हणजे थोडी थोडी भुताटकी आहे.
हां. तुम्हाला समजलं की काहीतरी दुसरंच आहे.
तर आम्ही आपलं म्हणजे तिकडं गावळदांचं स्थळ आहे तिकडं थोडंसं पाया पडलो, ती निघून गेली तिच्या वाटण. म्हणजे आम्ही म्हटलं ओळखलंच की बाबा ही अशी अशीच म्हणजे ही जखीनच आहे.
म्हणजे तिच्या टाईमामध्ये तुम्ही भेटलेलात तिला.
भेटलं पण आमची रास पण थोडी व्यवस्थित होते.
हां.
नंतरची अशा आम्ही माझा मित्र आणि मी याचाच बापट डेरे त्यांचा भाऊ आहे सचिन डेरे, म्हणजे आम्ही दोघं लंगोटी यार.
हं.
आम्ही असंच गल टाकून बसलो होतो आणि आमच्या समोरच एकदा म्हणजे उभीच राहिली ती अचानक, म्हणजे ओरिजिनल आमच्या समोर नाही, समोर दगडावर.
पाण्यामध्ये की दगडावरती?
आम्ही आपलं दोघं जण गप्पा मारतोय गप्पा मारतोय, समोरच अशी ती म्हणजे असती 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 मोठीच झाली.
हं.
मी त्याला बोलतोय अरे सचिन ते बघ, तो मला बोलतो अरे हे बघ, अरे ही एवढी आता एवढी होती ती एवढी कशी झाली? आम्ही दोघं जण म्हणतो की अरे ही एवढी कशी झाली?
तुम्हाला भीती नाही वाटली?
भीत आम्ही दोघं पण म्हणजे लंगोटी यार होतो आणि एकदम डॅरिंग बाज आहे.
हां.
तर आम्ही परत दोघांना म्हणतोय अरे ही एवढी छोटी होती ती मोठी कशी काय झाली?
हं.
आणि ती पूर्ण म्हणजे नग्न अवस्थेत होती, तिने अशा झिंज्या सोडल्या. तर आम्ही आपलं म्हटलं अरे सचिन ही काय, म्हटलं ही जकीन आहे.
हो.
आणि आपलं गल तिथनं बांधलं आणि आपलं निघून म्हटलं चला आपलं जाऊ घरी.
मग तिने काय तुम्हाला फुफकारी वगैरे काय नाही काय?
नाही नाही रिस्पॉन्स काहीच नाही, तिने काहीच नाही केलं. आम्ही तिला घाबरलो नाही, त्यामुळे तिने आम्हाला काही केलं नाही. म्हणजे हा प्रकार आहे गावाला.
पण मी असं ऐकलंय की जर आपण अ, पाण्याच्या साईडला जर अशा न भेटलो तर ते पाण्यामध्ये डुंबवतात किंवा खेचतात.
नाही नाही आमच्याकडे ती आयडिया एक होती, आम्हाला एक सांगितलं होतं की ती जर आपल्याला दिसली तर आपण आपलं सुसू करायला तिच्या सामने उभं राहायचं, असं म्हणजे तिला ते सामने दिसलं तर ती थांबत नाही.
हां. हं. ओके.
हे आम्ही पूर्वजांपासून ऐकलं होतं आणि ते आहे
Okay, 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 okay. हां. पण हे असं होतं का खरं?
होतं असं आम्हाला अनुभव आला, बाकी आम्ही सांगू शकत नाही.
की नाहीतर
आम्हाला स्वतःला अनुभव आला, आम्ही दोघांनी आपलं सुसू करायला सुरुवात केली, चलो नाही तर मग मागणं येईल ना,
<laughs> हां, हां, हां.
असं म्हणजे होतं रिअल आयुष्यामध्ये आमच्या ते घडलेलं आहे.